मकर राशी ब्रह्मदेवाने लिहिलेल्या या दहा अटळ गोष्टी घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशी ही राशी शनी ग्रहाच्या अधिपत्याखाली येते. शनी म्हणजे कर्म, न्याय आणि शिस्तीचा प्रतिनिधी. पण या राशीचं भाग्य केवळ शनीपुरतंच मर्यादित नाही, कारण ब्रह्मदेवाने स्वतः मकर राशीच्या आत्म्याला काही अशा गोष्टी लिहून दिलेल्या आहेत ज्या बदलू शकत नाहीत. या गोष्टींना टाळता येत नाही, वळवता येत नाही आणि पुढे ढकलताही येत नाही. या गोष्टी म्हणजे ब्रह्मवाक्य आहेत, नियतीपेक्षाही वरच्या पातळीवरचं सत्य. या लेखात आपण अत्यंत सखोल आणि भावनिक पद्धतीने जाणून घेणार आहोत त्या दहा अटळ गोष्टी ज्या ब्रह्मदेवाने मकर राशीच्या नशिबात कोरून ठेवलेल्या आहेत. या गोष्टींचं गूढ अर्थ, त्यामागचा आध्यात्मिक संदेश आणि त्या तुमच्या जीवनावर काय परिणाम करतात हे विस्तृतपणे समजून घेऊया. एक. कष्ट हेच तुझं प्रारब्ध आणि पुण्य. मकर राशीचा मूळ स्वभाव म्हणजे कर्मठ शिस्त, कर्तव्य आणि धैर्य. पण हे सर्व एका कारणासाठीच तुमच्या स्वभावात बसवण्यात आलं, कारण तुमच्या नशिबात कष्ट लिहिलेलं आहे. ब्रह्मदेव म्हणतात, तुझं भाग्य प्रखर आहे, पण त्याला जागं करण्यासाठी तुला रक्ताचे घाम गाळावे लागतील. तुमचं प्रत्येक पाऊल ही एक परीक्षा असते. लोकांना जे सहज मिळतं त्यासाठी मकर व्यक्तीला दशापट प्रयत्न करावे लागतात. तुम्हाला आयुष्यात काहीही फुकट मिळत नाही, पण हेच तुमचं सौंदर्य आहे, कारण जे तुम्हाला मिळतं ते कायमस्वरूपी आणि मूलभूत असतं. तुम्ही जे निर्माण करता ते इतरांच्या पिढ्यांसाठी उदाहरण ठरतं. दोन. विलंब हेच तुमच्या यशाचं ब्रह्मरहस्य. मकर राशीच्या जीवनातील एक वैशिष्ट्य म्हणजे यश नेहमी उशिरा येतं. इतर राशी लवकर यशस्वी होतात, पण मकर व्यक्तीला नियती थांबवत असते, कारण तुम्हाला जे मिळेल ते अजरामर असेल. ब्रह्मदेव तुमच्याकडून संयमाची परीक्षा घेतो. तुला यश द्यायचंय, पण त्याआधी तुला स्वतःची ओळख गाठावी लागेल. तीस नंतर, चाळीस नंतर किंवा कधीकधी निवृत्तीनंतरही मकर व्यक्तीचं खऱ्या अर्थानं यश फुलतं. पण ते यश इतकं मजबूत असतं की कोणतीही वादळं ते उडवू शकत नाहीत. हळूहळू चालणं, पण स्थिरपणे पोचणं हाच तुमचा स्वभाव. तीन. शत्रू गुप्त असतात, पण संरक्षण ब्रह्मकवचात असतं. मकर राशीच्या भोवती सतत गुप्त शत्रूंचं जाळं असतं. हे शत्रू नेहमी समोरून हल्ला करत नाहीत, ते पाठीमागून वार करतात. पण ब्रह्मदेवाने तुमच्या आत्म्याभोवती एक अदृश्य कवच घातलेलं असतं. तू एकटा वाटशील, पण तुझ्या मागे माझं रक्षण सदैव असेल. तुमच्यावर टीका होईल, गैरसमज होईल, फसवणूकही होईल, पण अखेरचा विजय तुमचाच होईल. कारण मकर राशीचा स्वभाव म्हणजे प्रतिकार न करता टिकून राहणं आणि योग्य वेळेस पुन्हा उगम पावणं.
चार. पुनर्जन्मासारख्या मोठ्या टप्प्यांनी भरलेलं जीवन. मकर राशीचं जीवन साधं, सरळ नसतं. यात दोन ते तीन मोठे टप्पे येतात जिथे आयुष्य पूर्ण बदलतं. हे टप्पे म्हणजे मृत्यू आणि पुनर्जन्मासारखे असतात. बालपणात संघर्ष, तरुणपणी एक मोठा अपघात धक्का, मध्यमवयात एक जबरदस्त रूपांतर, वृद्धावस्थेत दिव्यता आणि सामाजिक प्रतिष्ठा. हे टप्पे नियतीचं तुमच्यावरचं काम असतं. ब्रह्मदेव तुम्हाला कठोर आयुष्य देतो, पण त्याचं अंतिम फळ म्हणजे आत्मिक वैभव. पाच. मौन आणि आत्मज्ञान हे तुमचं मूळ असतं. मकर व्यक्ती फार बोलत नाही, ते मौन राखतात. पण हे मौन म्हणजे दुर्बलता नाही, ते एक आत्मिक अस्त्र आहे. मौनातूनच त्यांचं चिंतन, आत्मज्ञान आणि अंतर्ज्ञान उगम पावतं. तू बोलशील तेव्हा जग ऐकेल, पण त्याआधी तू मौनात ब्रह्मज्ञान मिळवशील. हे मौन त्यांना आध्यात्मिक उंचीवर घेऊन जातं. ते आतून इतके मजबूत होतात की कोणतीही बाह्य टीका त्यांना हादरवू शकत नाही. सहा. एकाकी वाटचाल पण समाजासाठी दीपस्तंभ. मकर राशीचं जीवन एकाकी वाटतं. लहानपणी मित्र नसतात, तरुणपणी फसवणूक होते, प्रौढ वयात धोका मिळतो. पण या सगळ्या अनुभवातूनच मकर व्यक्ती समाजासाठी प्रकाश बनते. तू एकटा चालशील, पण तुझ्या पावलांनी इतरांचे रस्ते उजळतील. तुमचं आयुष्य इतरांसाठी शिकवण असतं. तुम्ही जे गमावता तेच समाजासाठी मार्गदर्शक ठरतं. सात. कर्तव्याची जाणीव हीच तुमची श्रद्धा. मकर राशीचा व्यक्ती धर्म, परंपरा किंवा बाह्य नियमांपेक्षा कर्तव्याला सर्वाधिक महत्त्व देतो. त्याला देव म्हणजे कर्म वाटतो. ब्रह्मदेवाने तुमच्या अंतरात एक अटूट कर्तव्यभावना रोवलेली आहे. तू धर्म पाळणार नाहीस, तू धर्म बनशील. तुमच्या वागण्यातच नीती, नियम आणि आदर्श असतो. तुम्ही कोणी शिक्षक, वकील, सैनिकी, व्यवस्थापक असला तरी तुमचं जीवन म्हणजे एक शिस्तबद्ध ग्रंथ असतो. आठ. भावनांचा बर्फ पण आत अग्निसमान प्रेम. मकर व्यक्ती भावनांनी वागतात असं कोणी म्हणत नाही, पण सत्य हे आहे की त्यांचं प्रेम, आपुलकी आणि संवेदना फार खोल असतात. ते बाहेरून थंड, पण आतून प्रखर असतात. तुझ्या डोळ्यांत अश्रू नसतील, पण हृदयात समुद्र साठलेला असेल. त्यांचं प्रेम स्थिर, न बोलणारं, पण आयुष्यभर टिकणारं असतं. त्यांची नाती एकदा जोडली गेली की ती कधीच तुटत नाहीत. पण विश्वासघात सहन करताना ते आतून मोडतात हे कोणालाही कळत नाही. नऊ. अदृश्य रक्षण. ब्रह्मदेवाचं वैशिष्ट्यपूर्ण कवच. मकर राशीवर एक गूढ रक्षण असतं. अनेक वेळा तुमच्यावर संकट येतात, पण ऐन वेळेस वाचता. अपघात टळतात, शत्रू पराभूत होतात, पाय घसरतो पण तुम्ही सावरता. हे योगायोग नाहीत. पेक्षा जास्त तुझं रक्षण मी करीन, पण तुला ते कधीच जाणवणार नाही. हेच रक्षण तुम्हाला अंधारात प्रकाश देतं. तुम्ही कितीही संकटात सापडलात तरी एक दिव्य शक्ती तुम्हाला वाचवत असते, कारण ब्रह्मदेवाच्या लेखात तुमचं जीवनकार्य अपूर्ण आहे. दहा. वृद्धावस्थेत वैभव आणि मकर राशीचं सर्वात तेजस्वी रूप त्यांच्या आयुष्याच्या उत्तरार्धात दिसतं.
इतर लोक थकतात, निवृत्त होतात, पण मकर व्यक्ती तेव्हा शिखर गाठतात. ते अधिक परिपक्व, शांत आणि प्रभावशाली होतात. त्यांच्या डोळ्यांत एक तेज असतं, ज्याला शब्दांत सांगता येत नाही. तुझं यश तुला लवकर मिळणार नाही, पण ते मिळालं की सृष्टीसुद्धा नतमस्तक होईल. अनेक मकर व्यक्ती पन्नास नंतर प्रसिद्धी, पैसा, प्रतिष्ठा किंवा आध्यात्मिक उंची गाठतात. हे म्हणजे ब्रह्मदेवाने ठरवलेली वेळच असते, कारण तोपर्यंत तुम्ही परिपक्व होता, उधळपट्टी करत नाही आणि त्याच्या योजनेचा योग्य उपयोग करता. या वयात तुम्हाला आदर मिळतो, लोक तुमचं ऐकतात आणि अनेक तरुण तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येतात. वृद्धत्व तुमच्यासाठी एक आशीर्वाद असतो, कारण तेव्हा ब्रह्मतेज तुमच्या चेहऱ्यावर झळकतं. ब्रह्मवाक्य. मकर राशीचं अंतिम सत्य, तू ब्रह्मदेवाचं कर्मयोगी रूप आहेस. तुझं जीवन सोपं नसेल, पण तू जे उभारशील ते हजार वर्षांचं स्मरण राहील. मकर राशीला ब्रह्मदेवाने कठीण नियती दिली आहे, पण त्याचसोबत त्यांना दिलं एक अमर तेज. ते तेज वेळ घेऊन प्रकट होतं, पण एकदा प्रकट झालं की ते अखंड प्रकाश देतं. आपण या लेखातून केवळ मकर राशीचा स्वभाव नव्हे, तर त्यांच्या आध्यात्मिक नियतीचाही शोध घेतला आहे. मकर राशीचं ब्रह्मरहस्य. मकर राशी ही अशी राशी आहे जिच्या जीवनात थोडंसं कठीण, थोडं एकाकी, पण अत्यंत गौरवशाली प्राक्तन लिहिलं गेलेलं आहे. ब्रह्मदेवाने या राशीच्या आत्म्याला साऱ्या राशींमध्ये सर्वात जास्त जबाबदारी दिली आहे, कारण या आत्म्याला त्यावरच ओझं वाहण्याची ताकद आहे. या दहा अटळ गोष्टी म्हणजे तुमचं प्रारब्ध नाही, तर ब्रह्मदेवाने आखलेली ब्रह्मयोजना आहे. त्या गोष्टींना टाळणं अशक्य आहे, पण त्या समजून घेतल्या तर त्या तुमचं जीवन बदलू शकतात. उपाय आणि मार्गदर्शन. एक. शनीच्या कृपेसाठी शनिवारची पूजा आणि तिळाचं दान करा. दोन. मौन, ध्यान आणि योग हे तुमचं आत्मबल वाढवतात. तीन. प्रत्येक अपयशात ब्रह्मदेवाची परीक्षा समजा, राग न करता स्वीकार करा. चार. मातृपितृ सेवेला सर्वोच्च स्थान द्या, ब्रह्मकवच अधिक मजबूत होतं. पाच. वृद्ध व्यक्तींचा आशीर्वाद घेणं तुमच्या कर्मप्रवृत्तीला वेग देतो. विशेष आध्यात्मिक संदेश. मकर राशीच्या आत्म्यात एक ब्रह्मदत्त मंत्र लपलेला असतो. तो मंत्र म्हणजे, मी एकटाच आहे, पण मी अजेय आहे. जीवन संघर्षांचं आहे, पण ते संघर्ष यशाच्या सिंहासनावर बसण्यासाठी आहेत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.